दिलेला शब्द, दिलेला शब्द. चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मुलींची फी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस जळगाव शहर महानगरच्या वतीने आज आम्ही आंदोलन करण्यात आलेले. उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी 9 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आठवीपासून तर तांत्रिक आणि महाविद्यालयाच्या सर्वच मुलींचे शिक्षण माफ केलं जाईल, फी माफ केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. परभणी येथे मुलीने आत्महत्या केली होती की ती शाळे म्हणजे कॉलेजची फी भरू शकत नव्हती. त्यावेळेस चंद्रकांत पाटलांनी ही घोषणा केली होती की आम्ही आठवीपासून ज्या मुलींच्या आईवडिलांचं 8.5 लाखापर्यंत उत्पन्न आहे अशा मुलींना आम्ही शाळेची फी माफ करू. आज जून महिना सुरू झाला, जून जुलै लागण्यात आलेला आहे, तरी मला वाटतं चंद्रकांत दादांना हा कुठंतरी विसर पडलेला आहे. म्हणून आज त्यांना आम्ही मंत्रालयात त्यांच्या नावाने एक स्मरणपत्र पाठवत आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांना बदाम सुद्धा पाठवत आहे की त्यांना बदाम खाऊन त्यांना स्मरणशक्ती त्यांची जागृत झाली पाहिजे. याच्यासाठी आज महिला आघाडी करते आम्ही जळगाव शहराचं आंदोलन केलेलं आहे. आम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही दिलेला हा शब्द पाळला पाहिजे, नाहीतर याच्या पुढे जर तुम्ही हा शब्द पाळणार नाही तर आमची सर्व संपूर्ण महिला आघाडी ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आम्ही त्यांना आश्वस्त करतो आणि त्यांना आठवण देतो की तुम्ही बदाम खा दादा आणि दिलेले शब्द पाळत जा, एवढीच आम्हाला त्यांना विनंती करायची आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.